नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बबडे. सध्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि रणधुमाळी सुरू झाली असता आम्ही प्रत्येक निवडणुकीत हवा कुणाची हा कार्यक्रम घेत असतो. सध्या आपण धामणगाव या शहरामध्ये आलेलो आहे आणि धामणगाव या शहरामध्ये आलो असता नगर परिषद या परिसरात आहे आणि या नगर परिषदमध्ये अध्यक्ष या खुर्चीचे दावेदार कोण राहणार, नगर परिषदमध्ये नगराध्यक्ष पदाचे अध्यक्ष या खुर्चीचे दावेदार कोण राहणार. जसं बघता शहरात धामणगाव शहरात अठरा हजार एकशे सव्वीस मतदार संख्या असून या निवडणुकीत एकूण अठरा हजार दोन एकशे छप्पन मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. यामध्ये आठ हजार आठशे एकोणनव्वद पुरुष तर नऊ हजार तीनशे सदतीस महिला मतदारांचा समावेश आहे. तसेच आपण यापूर्वीसुद्धा हवा कुणाची कार्यक्रम यापूर्वीसुद्धा आपण घेतलेला होता, जसं की विधानसभा लोकसभा निवडणुकीमध्ये, आणि थेट आम्ही तुम्हाला रिझल्ट पण दिला एक्झिट पोलच्या माध्यमातून. तसंच आता आम्ही तुमच्या धामणगाव शहरात आलेलो आहे आणि धामणगाव शहरातील नागरिकांनी आमच्या चॅनलला भरपूर असं सबस्क्राईब केलेलं आहे, भरपूर असे चॅनल आमचे बघत राहते. त्याकरता आम्ही थेट एम एन न्यूजची टीम पोहोचलेली आहे थेट धामणगाव या ठिकाणी. बघता एकीकडे भाजप आणि दुसरीकडे काँग्रेस, तसेच संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष असलेले एकमेव धामणगाव विधानसभा क्षेत्र म्हणजे या ठिकाणी विद्यमान आमदार प्रतापदादा अडसड यांच्या भगिनी एकीकडे भाजप पक्षाकडून, दुसरीकडे माजी आमदार रवींद्र जगताप यांच्याकडून सौ वर्षा वसंत देशमुख हे सुद्धा या रिंगणात उभे आहे. तर जाणून घेऊया थेट धामणगाव शहरातून हवा कुणाची हा कार्यक्रम. आपण सध्या व्यापारी लाईनमध्ये आहे आणि व्यापारी वर्ग आपल्यासोबत जुळलेले आहे. आणि दादा, काम ते धंदे पाणी
व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे, काम ते केळं काढायचे नाही,
चाळीस रुपये चालू आहे.
चाळीस रुपये नाही. काय म्हणते येणाऱ्या निवडणुकीमध्ये एकीकडे भाजप आहे, दुसरीकडे काँग्रेस आहे, तुमचा कौल कोणाकडे?
आमचं भाजपाकडे आहे.
भाजपाकडे.
हो.
काय वाटते वातावरण भाजपचं शहरामध्ये?
चांगलं आहे ना.
चांगलं आहे.
हो हो.
एकीकडे काँग्रेस आहे सौ वर्षा देशमुख, दुसरीकडे अर्चना रोठे आहे. आपला कौल कोणाकडे?
भाजपकडे.
भाजपकडे. म्हणजे यांचा कौल गेला आहे भाजपकडे. चला काका येतो, आता सीझन लागला आहे मोठे जांबाचा वगैरे. बघा या ठिकाणी जाम हिरवे जाम आलेले आहे काका दुकानात, नक्कीच तुम्ही खरेदी करा या. बघता आपण धामणगाव रेल्वे येथील जे मुख्य बाजारपेठ आहे या ठिकाणी आलेलो आहे आणि ही मुख्य बाजारपेठ नगर परिषद समोरची आहे. आपल्यासोबत काही जरा नागरिक आहे. नमस्कार, दुकान आपलं आहे काय?
नमस्कार. नाही, मी साहजिक तुम्हाला पाहिला तर चांगलं वाटलं.
थांबलं हो का? काय म्हणते आगामी निवडणूक आहे नगर परिषदची, कोणाकडे कौल राहील?
भाजप. भाजप.
भाजपकडे.
हो.
कसं राहील वातावरण भाजपचं?
मग वातावरण चांगलंच आहे, कारण की ते लोक चांगले आहे, लोक चांगले आहे.
हा हा, आणि काँग्रेसचं का?
काँग्रेसही आहे, साहजिक आहे. आता कसं आहे, वरचे कसे राहीन आणि खालतं कसं राहीन ते माहीत नाही. वेगळा निश्चित ते शेवटच्या दिवशी माहीत पडन ना कोण आहे.
मग आपला कौल कोणाकडे?
भाजप.
यांचा कौल सुद्धा एक भाजपकडे गेला आहे. दादा येतो, काय म्हणता, बाजारामध्ये खरेदी करायला आले होते?
हो हो.
हा, ठीक आहे दादा. धामणगाव शहरात इकडे भाजप, दुसरीकडे काँग्रेस, नगर परिषदमध्ये कौल कोणाकडे?
अभी तो हमारे धामणगाव में ऐसा है कि बीजेपी अभी तक के सत्ता में थी, लेकिन अब धीरे धीरे उन्होंने पकड़ छोड़ दी है, क्योंकि हमारे यहाँ बीजेपी का जैसा सत्ता में थी लेकिन उन्होंने आगे काम नहीं किए। बहुत से लोग अभी नाराज़ है बीजेपी से। हमारे यहाँ का यहाँ से रोड है शास्त्री चौक से सेपला हाई स्कूल तक के, उतना उसकी हालत बहुत ख़राब है। यहाँ से सैकड़ों गाड़ियाँ गुजरती है, हज़ारों लोग परेशान है उससे हमारे गांव के। और बीच में बहुत सारे एक्सीडेंट भी हुए हैं, उस पर हमारे गांव के जो रिपोर्टर है उन्होंने न्यूज़ भी बनाई है, लेकिन बीजेपी में उस पर कोई हल नहीं किया है। और जो हमारे गांव में बाकी इसकी समस्या है नालियों की, वो भी बहुत भर भर जाती है जब बरसात होती है तो। और इस साल सबसे ज़्यादा प्रॉब्लम हमें इसी की हुई है.
तर आपलं कौल कोणाकडे?
नहीं, हमारा तो इस बार है क्या, अभी नए चेहरे बहुत आए हैं जो यंग है, हमारा भी उनके तरफ ये है ज़्यादा झुकाव।
कोणता कौल?
और हम ज़्यादातर नहीं कांग्रेस को, अब इस बार हम कांग्रेस को चांस देना चाहेंगे।
बघा, बघता या ठिकाणी बीजेपी बद्दल यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. यांचं कौल गेलेलं आहे काँग्रेसकडे. हे भरगच्च बाजारपेठ या धामणगाव नगरीमध्ये भरलेली आहे आणि हे भरगच्च असं धामणगाव नगरी हे गाव आहे आणि धामणगाव विधानसभा क्षेत्रातलं एक मुख्य एक गाव असून धामणगाव विधानसभा क्षेत्र या गावाला एक नाव पडलेलं आहे. दादा, आपण जसं बातचीत करूया. आता काय म्हणता, काय भाव शेंगा? म्हणजे महाग वाटते यावर्षी. हा, आणि मला वाटते जा- जास्ती मागणी खूप आहे ना याला, यांच्यापासून भाज्या वगैरे चांगल्या बनते म्हणते.
हो साहेब.
काय म्हणते, आता निवडणूक आहे नगर परिषदची, एकीकडे भाजप, दुसरीकडे काँग्रेस, आपला कौल कोणाकडे?
भाजपकडे.
भाजपकडे.
हा,
का काँग्रेसकडे का नाही?
काँग्रेसकडे काँग्रेस आमच्या मूल्यात नाही आहे म्हणून
तुमच्या एरियात काँग्रेस नाही आहे.
इकडं नाही.
यांचा पण सुद्धा एक कौल भाजपकडे गेलेला आहे. पुन्हा आपण ठिकाणी आज बुधवार असून या ठिकाणी बुधवारचा बाजार एक प्रचलित बाजार असतो धामणगावचा आणि त्या बाजारात सुद्धा आपण आता एक दमदारपणे एंट्री केलेली आहे. तर जनतेपासून आपण जाणून घेऊया का काय निवडणूकबद्दल काय हवं आहे. काका नमस्कार, काय म्हणता, कुठं असता?
धामणगावला.
धामणगावला. काय म्हणते, आता दिवस काही दिवसातच निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. एकीकडे भाजप आहे, दुसरीकडे काँग्रेस आहे, कसं राहील वातावरण?
वातावरण अं, हम्म, सांगता येणार नाही, पण अं, दोघांची बाजू जरा का
म्हणजे दोघांमध्ये चुरस जास्त आहे असं तुम्हाला वाटते का?
हा हा हा.
चुरशीची निवडणूक होणार का पुढे चालून?
हो, पुढे चालून सध्या सुरुवात आहे.
सुरुवात झालेली आहे.
हं.
आपला कौल कोणाकडे राहील? भाजपकडे, काँग्रेसमध्ये कोणाकडे राहील?
ते काय सांगू शकतो नाही.
ते नाही सांगू शकत, पण लढत चुरशीची होणार. काकाचं एक म्हणणं आहे, या ठिकाणी भाजप आणि काँग्रेस हे लढत होणार, चुरशीची लढत होणार असं काकाचं म्हणणं आहे. दादा काय म्हणता?
माझ्या काहीच म्हणणं नाही बा.
काय म्हणता? कुठं असता?
मी अमरावती.
अमरावती असता. इथे काय आले?
हा, इथं मार्केटिंग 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 मोठं मार्केट आहे.
दुकान घेऊन आले? बापरे, धाम अमरावती येऊन धामणगावले मार्केट म्हणजे धामणगावचं मार्केट किती मोठं राजो.
मग भाऊ दादा राहते नाही तर आपले.
दादा राहते ना.
मग भाजप येते साहेब.
मग नगरमध्ये निवडणूक आहे, भाजप ना, यांचं सुद्धा एक कौल भाजपकडे गेलेला आहे.
मग काय तर भाजप.
तर नमस्कार, कुठून आले ते? मगरूळ वस्तीवरून, म्हणजे इथले नाही आहे तुम्ही. तर ठीक आहे, ग्रामीण भागातले, आपल्या शहरी भागातले म्हणजे या मग मला वाटते बाजार गिजार. ठीक आहे. पुन्हा आपल्याकडे आपण मार्केटमध्ये आलेलो आहे आणि मार्केटमध्ये आलो असता पुन्हा आपल्याकडे अं, काही फ्रूटवाले आहे. काम ते फ्रूटचा धंदा ठीक आहे. थंडीत दिवस चालू लागलेली आहे, लोकांनी कमी केलं असेल केळ्या वगैरे खाणं कमी केलं आहे ना, म्हणजे कसं जास्त उन्हाळ्यात खपते.
उन्हाळ्यात उन्हाळ्यात
काय म्हणते, आगामी निवडणूक आहे धामणगावमध्ये, हा नगर परिषदची, कसं राहील वातावरण?
हो हो.
कोणाकडे कौल आहे? इकडे भाजप, दुसरी काँग्रेस.
आता काँग्रेसकडे राहील.
काँग्रेसकडे राहील का?
हम्म.
भाजपकडे का नाही?
भाजपच्या आता हे हम्म, कर्जमाफीची की चालू आहे ना, तर भाजपकडे राहण्याचे कमी चान्सेस आहे.
हा, मग शेतकऱ्याबद्दल जो विषय होता
हा, आणि शेतकऱ्याबद्दल जो जो शेतकऱ्याला साथ देईन त्याच्याकडून राहील लोक लोक.
त्याकडूनच राहील. मग आपला कौल कोणाकडे, भाजप की काँग्रेस?
आता जो आपल्या वाटते तर आपल्याला काँग्रेसला देणं वोट लोक असं वाटते, अंदाज माहीत होणार आता काय आहे तर.
नक्कीच यांचा कौल गेलेला आहे काँग्रेसकडे. यश कॉलेज केदारनाथ.
खेतान नगर. हा, खेतान खेतान नगर.
काय म्हणते आज कोणतं नगर?
खेतान खेतान हा, धामणगावचे शुभम कडव.
केदारनाथ, धामणगावचे आहे ना तुम्ही? काय म्हणते, कसं आहे वातावरण?
वातावरण चांगलं आहे, छान आहे.
नगर नगर परिषद निवडणुकीला सुरुवात झालेली आहे, एकीकडे भाजप, दुसरीकडे काँग्रेस, कसं राहील वातावरण?
हो हो. हा हा.
तुमचा कौल कोणाकडे?
माझं मत आहे भाजपला, शंभर टक्के.
भाजपला. काहून का का काँग्रेस का नाही?
काँग्रेस म्हणजे काँग्रेसचे कामं कसं आहे, एखादी कोणती गोष्ट असते तिथे आता भाजपचं एक काम आहे, भाजपचं जे व्यक्तिमत्व आहे तिथे उपस्थित आहे आपल्या धामणगावमध्ये, तर आमच्या इथचा आमदार चांगले माणूस आहे, भाजपचे आहे, तर मग भाजपवर जास्त मत आहे.
म्हणजे विद्यमान आमदार भाजपचे आहे, जास्त तुमचा कौल भाजपकडे गेलेला आहे.
हो, जास्त.
यांचा कौल भाजपकडे गेलेला आहे आणि हे थेट धामणगावातले येथील रहिवासी आहे. चला दादा येतो, भेटू.
हो हो, नाही का वेळ आहे हो काही.
का बाजार वगैरे झाला? चला करा करा करा. पुन्हा आपण आलेलो आहे, बाजाराला सुरुवात झालेली आहे, हळूहळू बाजार भरीत आहे आणि बाजार भरीत असताना या ठिकाणी दुकाने सजलेली आहे. दुकाने सजली असताना प्रत्येक जण दुकान. दादा नमस्कार.
सिटीत काय फरक पडन पडणार नाही का भाऊ? आम्ही खेड्यात आणि या शहराचा काय फरक आहे नाही का?
बरोबर आहे.
मग कोण काय म्हणते, आता खेड्याचं मतदान आमचं वेगळं, शहराचं मतदान वेगळं राहते. मग
तरी पण काय वाटतं धामणगावातून धामणगाव दररोज येता?
सर्व बराबरी आहे इथं.
बरोबर आहे काय?
वा, मान माणूस पाहून वोट करणार आहे, पार्टी पाहून वोट नाही.
पार्टी पण होत नाही काय?
नाही, पार्टी पाहून वोट नाही, माणूस पाहून.
माणूस पण होत आहे.
हा,
मग कोणाकडे, भाजप की काँग्रेस, कौल कोणाकडे?
पूर्ण म्हणून पार्टीकडे पाहून नाही, माणूसकडे पाहून.
म्हणजे या ठिकाणी पार्टीला तेवढं महत्व नाही आहे, पण जो माणूस
चांगला आहे, मा- काम करणारा माणूस पाहिजे.
त्यांच्याकडे आमचा कौल आहे असं म्हणणं आहे. काय म्हणता, आगामी निवडणूक आहे?
अक्का अक्का येते ना, अक्का अक्का येते.
अक्का ताई येते का?
हो, पक्का येते ना अक्का.
हो का? कोणत्या पक्षाचे आहे?
आम्ही पक्ष नाही पण अक्का बीजेपी पक्षाचे आहे ना.
नाही नाही, अक्का ते कोणत्या पक्षाचे आहे? बीजेपी पक्षाचे आहे. आणि काँग्रेसचं कोण आहे इथं?
हो. काँग्रेस तर ते देशमुख आहे ना,
हा हा, त्यांचं कसं वातावरण आहे?
त्यांचं वातावरण काय माहीत आता. त्यांनी अक्का अक्काचा पक्ष मजबूत आहे, कार्यकर्ता मजबूत आहे त्यांचे.
मजबूत आहे ना? हा, नक्कीच यांचा कौल एक बीजेपीकडे गेलेला आहे.
त्याच्या मागे.
नमस्कार, कुठून आले तुम्ही?
आम्ही ते धामणगावचे.
धामणगावचे. काय म्हणते, आगामी निवडणूक आहे, एकीकडे भाजप दुसरीकडे काँग्रेस, नगर परिषदची, आपलं कौल कोणाकडे?
आता सांगता येत बा.
ते सांगा लागेल ना, सुज्ञ मतदार आहे ना तुम्ही.
नाही नाही, लय भयानक या वातावरण आहे.
परिस्थिती
सांगता येत, परिस्थिती खूप भयानक आहे.
हो का?
लोकांची सांगता नाही.
सांगता नाही येत. म्हणजे भाजपचं जास्त आहे, काँग्रेसचं कसं राहील?
जास्त करून भाजप जास्ती आहे कारण काँग्रेसची आता राहू शकते आता, पण वरूनच सरकार बीजेपीचं, खालून काँग्रेस बीजेपीची राहणार आहे.
वरून सरकार बीजेपीचं आहे तर खाली सरकार बीजेपीच राहणार आहे.
बीजेपीची हा, तर खाली खाली बीजेपीच राहणार पाहिजे ना आम्हाला. हो,
काम धंदेपाणी काम ते कांद्याचे काय भाव आहे?
कांदे चांगले आता.
हा, नाशिक कांदे जास्त आणले तुम्ही, ते दिसते ना तुम्ही नाशिक कांदे आहे ना?
हो हो, नाशिक कांदे हे स्वस्त आहे, पन्नासचे दोन किलो.
काय भाव आहे?
दोन किलो हो.
पन्नासचे दोन किलो. आगामी नगरपरिषद निवडणूक आहे धामणगावमध्ये, एकीकडे भाजप आहे दुसरीकडे काँग्रेस आहे, आपला कौल कोणाकडे आहे?
काँग्रेस.
काँग्रेसकडे का?
काँग्रेस काँग्रेस.
भाजपकडे का नाही?
आ कारण भाजपच्या काळामध्ये रस्ते जशान तसेच पडून आहे, बनून नाही राहिले आहे अजून पण.
भाजपकडे का नाही? अजून पण
आमच्या गाड्या खराब होऊन राहिल्या भाजपच्या याच्यामध्ये.
विद्यमान आमदार इच्छा आहे ना?
आता मग आमदार आहेत, आमदार कधी गावात दिसतच नाही. आमदार आज दिसून, आता निवडणूक आहे तेव्हा आमदार गावात दिसून राहिले.
हो का?
हो, याच्या अगोदर आमदार गावात दिसतच नाही. आमच्या र- आमचे रस्ते पाहन तर पूर्ण आमच्या गाड्या खराब होऊन राहिल्या आहे.
संपूर्णपणे
हो.
मणक्याच्या आजारावर वाढले काय?
अरे मन के के क्या पूरे मुड़व्यात हो गए हमको तो गाड़ी चलाते चलाते, ये हालत है हमारी. फिर इतना रास्ता खराब है क्या गाड़ी चला नहीं सकते.
कसं वातावरण भाजप काँग्रेस बद्दल?
हाँ,
काँग्रेस बद्दल भाजप
वातावरण पलटने को ना, सत्ता पलटने को ना, हमेशा हमेशा वही घराने सही. हमारा तो विचार है, हमको तो पट्टा है कि कांग्रेस आने को ना,
काँग्रेस आणि यांचा कौल गेलाय काँग्रेसकडे.
आने को ना.
काय सांगता
बस आम्ही काँग्रेस माणसं आहे, ओरिजिनल कार्यकर्तेच आहे आपण.
तुम्ही? कार्यकर्ते आहे काय? आम्ही कार्यकर्ते घेत नाही, आम्ही घेतो सामान्य जनतेचं. काय म्हणता आता कुणाल?
इच्छा धामणगाव.
काय म्हणते, आगामी निवडणुका नगरपरिषद, एकीकडे भाजप दुसरीकडे काँग्रेस, कसं राहील कौल, कोणाकडे कौल?
बीजेपी बीजेपीच्या इकडे राहणार. हा, बीजेपीचे एक नंबर आहे.
बीजेपीकडे.
बीजेपीचे सीट येणार आहे पूर्ण धामणगावमध्ये.
काँग्रेसकडे का नाही?
हा, बीजेपी जे करून राहिले ते काँग्रेस नाही केली आतापर्यंत एवढ्या वर्षापर्यंत.
काँग्रेसकडे का नाही? हा,
आता करून राहिले बीजेपी जे करून राहिले, लाडकी बहिणीचे पैसे देऊन राहिले, सर्व सुविधा सर्व भेटून राहिले ना. हो. पहिले जे भेटत होतं काय भेटत होतं काँग्रेसच्या काहीच नाही. अनाज राशन कार्ड फुकटमध्ये भेटून राहिलं.
तर मग सर्व लेडीज जे महिला आहे, लाडक्या बहिणी, हे तर बीजेपीवर पडणार आहे पूर्ण आणि त्यानंच ते काँग्रेस पुढे जाणार आहे, हे बीजेपी पुढे जाणार आहे.
म्हणजे तुमचा कौल बीजेपीकडे?
बीजेपीकडं.
चला या मग दादा, काय बाजार दुकानावर लावला काय? हा. आणि व- आपल्यासोबत एक अ, जुळलेले आहे काकू. काकू, मला एक सांगा, एकीकडे भाजप आहे, दुसरीकडे काँग्रेस आहे आणि आगामी दोन्ही उमेदवार उभे आहे. एकीकडे भाजपचा भाजपचे अक्का रोटे, दुसरीकडे काँग्रेसचे वर्षा देशमुख.
वर्षा.
आपलं कौल कोणाकडे? कसं राहील काँग्रेसचं वातावरण?
कसंही राहिलं तरी देऊ तर आम्ही काँग्रेसलाच.
का भाजपला नाही?
नाही, आम्ही म- म्हणजे प्रतिपदेपासून भाजप येते का आमच्याकडे?
नाही काय?
नाही. भाजप येते का? काँग्रेसला शिक्का मारते का? हा, ओढून नेते बा.
हा.
ओढून नेते.
म्हणून म्हणजे कसं?
ओढून म्हणजे फोडाफोडी करून नेते.
हो का?
तुम्ही आमच्याकडे या, आमच्याकडे या करू करू.
मग तुमच्याकडे आले होते का?
आमच्याकडे नाही येत, काँग्रेसकडे नाही येत. काँग्रेसचे जाते भाजी बीजेपीकडे.
हो काय?
हो, आता तर नांदगाव खंडेश्वरला फुटलं.
हो काय? कोण गेला?
हो, तुम्हाला माहित नाही का?
कोण गेला नामगा कोण?
माहित नाही मला कोण गेलं बा.
मला नाही माहित बा कोण गेला तर, पण सांगशील ना कोण गेला तर.
नाही, कोण गेलं हे नाव नाही माहिती मला. नाव नाही डिक्लेअर करत मी, पण काँग्रेसचा फोडला ना बीजेपी वाला आहे ना.
हा हा हा.
नांदगाव खंडेश्वरचा फोडला.
हम्म, हम्म, हम्म. तर तुमचं कौल कोणाकडे आहे? तुम्ही कोणाला कौल?
आम्ही काँग्रेसला.
काँग्रेस. तुमचं कौल काँग्रेस आहे.
काँग काँग्रेस
काकूंना एक स्पष्टपणे सांगितलं आहे, आमचं कौल काँग्रेसकडे.
हो, स्पष्ट.
वोटिंग नाही पडत. मी देवगावचा.
देवगाव.
कमी आहे.
हो काय? काय म्हणते आगामी निवडणूक आहे, इकडे भाजप, दुसरी काँग्रेस.
काही माहित नाही आपल्याला, आपल्याला काही नाही माहित.
काही माहित नाही काकाला. माहित नाही म्हणते काकाला, बहुतेक इंटरेस्ट नाही वाटते राजकीय क्षेत्रामध्ये. धन्यवाद काका.
काय नाही सर्व.
म्हणजे कसे काय, कोणत्या प्र- कोणत्या प्रकारचे चोर आहे?
चोर नाही तर काय भोज टोपल्यानंच जमा करते सर्व. जा- जाऊ दे ना.
हो. सध्या सध्या हिवाळ्याचा सीझन लागलेला आहे आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये पालेभाज्या, मेथी, कांदे जसे की मुळे हे पूर्णपणे एक महत्त्व राहते याला आणि याच दिवसामध्ये त्या अं, हे हिरव्या पालेभाज्याला महत्त्व आहे. अशातच अं, आपल्यासोबत तेच पालेभाज्या विकणारे हिरवीगार दुकानदार आहे. दादा, काय सांगणार, आगामी लोकसभा, आगामी निवडणूक आहे नगर परिषदेची, एकीकडे भाजप, दुसरी काँग्रेस, तुमचा कौल कोणाकडे?
भाजपकडे, काँग्रेसकडे. आता जो म- व्यक्ती उभा आहे त्या व्यक्तीकडे, त्या व्यक्ती पाहूनच वोटिंग करावं लागेल.
म्हणजे पण दोन पक्ष आहेत, एकीकडे भाजप आहे, दुसरीकडे काँग्रेस आहे. तुमचा कौल कोणाकडे?
आता कसं जे व्यक्ती आता पाहा लागेल, जो व्यक्ती उभा आहे त्या व्यक्तीनुसार वोटिंग करावं लागेल. हम्म.
कौल कोणाकडे, भाजप की काँग्रेस?
आता भाजपच.
भाजपकडे.
हो.
यांचा एक कौल भाजपकडे गेलेला आहे. चला येतो, बढिया चालू द्या व्यवसाय तुमचा. नाही, वार्ड नंबर दोन नाही पाहिजे आपल्याला. आपल्याला काय सांगा ना, आगामी नगरपरिषदची निवडणूक आहे, एकीकडे भाजप, दुसरी काँग्रेस, कोणाकडे कौल आहे आपला?
कौल तर सांगता येत नाही, पण दोनाची टफ होणार आहे बा. टफ होण्याची शक्यता आहे. दोन्ही बाजूला सारखीच आहे. असं काही असं वाटत नाही का कोणती बाजू येणार आहे म्हणून, सांगता येत नाही.
म्हणजे सांगता येत नाही अजून.
हां, अजून सांगता येत नाही, कारण की अजून दहा बारा दिवस बाकी आहे ना.
म्हणजे लढत तुळशीची आहे.
हां.
दोन्हीच लढत आहे, फक्त जास्त काही लढत नाही आहे आणि पद्धतशीर होणार आहे.
पण तरी कौल तुम्हाला काय वाटते? एक नागरिक आहे ना, एक तुम्ही सुज्ञ मतदार आहे.
नागरिक त्यांना तर कसं आहे, आता गरीब वर्ग तर काही सहसा सांगू शकत नाही. गरीब वर्ग जिथे धावणार आहे, तुम्ही तर विचारच करता, कोणी कोणी प- बाजू पलटू शकते, असं आहे ना ते.
मग कौल कोणाकडे, भाजप की काँग्रेस?
आता सांगता नाही तर दोन्ही बाजू सारखीच आहे ना.
सांगून द्यायचं ना.
टायमावर टायमावर होऊ शकते जे काही होऊ, इलेक्शन आहे.
आगामी निवडणूक आहे नगर परिषदची, एकीकडे भाजप आहे, दुसरीकडे काँग्रेस आहे. कसं राहील कौल कोणाकडे आपलं तुमचं?
कौल सध्या तर असं वाटते का वरच्या सत्तेच्या हिशोबानं सत्ताधाऱ्याला दिलेलं बरं.
म्हणजे सत्ताधारी दिलेलं बरं, म्हणजे भाजपकडे काकांचा कौल गेलेला आहे. सर कुठे चालले होते?
पुढे ऑफिसला.
ऑफिस चालले होते का? शासकीय ऑफिसमध्ये आहे का?
नाही नाही नाही.
या ऑफिसला कामानिमित्त चालले. काय म्हणते, आगामी निवडणूक आहे, एकीकडे भाजप आहे, दुसरीकडे काँग्रेस आहे. धामणगावमध्ये कोणाकडे कौल राहील आपला?
त्याच्यात दूर आहे आपण, यांना विचारा, ज्या धामणगावात प्रॉपर राहते ना, त्यांना विचारा.
हा, मग तुम्हाला तुम्ही धामणगाव प्रॉपर नाही आहे का? मग तुम्हाला पहिलेच विचारत होतो का धामणगावचे आहे का म्हणून. चला ठीक आहे, विषय नाही आहे. बोल- बोललो का आपण? तुम्ही मंगरूळचे आहे काय? आगामी निवडणूक आहे नगर परिषदची, एकीकडे भाजप आहे, दुसरीकडे काँग्रेस आहे. आपला कौल कोणाकडे?
हा,
कौल कोणाकडे?
पाऊल तर सध्या आता काय पोझिशन नाही माहित आपल्याला. आपली स्वतःचीच पोझिशन नाही माहित, आपली स्वतःचीच पोझिशन नाही माहित कोणाला मतदान करा आणि कोणाला द्यावा.
नाही काय? हा, म्हणजे मनस्थिती कोणाची आहे?
हा, मनस्थिती बनायची आहे बरोबर.
काय वाटतं, को- कशी बनल मनस्थिती?
नाही बना ना एकवीस तारखेच्या बाद.
हो का?
हा.
काय म्हणता युवा नात्यानं काय सांगशील?
हिंदी मध्ये बोला, हिंदी हिंदी में बोलो.
अभी जो है यहाँ पे निवडणूक है नगर परिषद की, एक तरफ भाजपा है, दूसरी तरफ कांग्रेस है, कैसा रहेगा कौल, किसकी तरफ है?
मुझे लगता है कांग्रेस आने को ना, मगर बीजेपी की चांस ज्यादा है यहाँ पर धामणगांव में अक्का की. तो हम तो यही चाहते हैं कि विकास हो धामणगांव का, बाकी कुछ नहीं.
और कांग्रेस कैसा रहेगा यहाँ पे?
कांग्रेस की भी सीट आएंगे मगर इतने नहीं आएंगे, बीजेपी की ज़्यादा जाना है.
बीजेपी की ज्यादा चांसेस.
हाँ.
कांग्रेस क्यों नहीं?
कांग्रेस क्या है यहाँ पर, मतलब कांग्रेस की ज़्यादा काम करे भी नहीं है ना, उम्मीदवार होना अच्छे हैं कांग्रेस के. यहाँ पर ज़्यादा चाइना अक्का की है, काम अच्छा करती है बीजेपी यहाँ पर भी. देखते हैं कौन आता है.
नमस्कार. काय म्हणते, सीताफळ घेऊन आले का? काय म्हणते, आगामी निवडणूक आहे धामणगाव रेल्वेमध्ये, एकीकडे भाजप आहे, दुसरीकडे काँग्रेस आहे, कसं राहील कौल कोणाकडे राहील?
कौल तर टफ आहे, सांगता नाही येत.
सांगता नाही येत.
नाही नाही.
का नाही सांगतात, म्हणजे असं काय आहे?
आता दोन्ही तुल्यबळ आहे.
तुल्यबळ आहे म्हणजे सांगता नाही येत, फाईट टफ आहे.
हो. नाही नाही, फाय फाईट टफ आहे.
म्हणणं आहे का या ठिकाणी फाईट टफ आहे, म्हणजे जशी पाहिजे तसं काकांनी परफेक्ट सांगितलं नाही आहे. अशाच प्रकारचा हवा कोणाची हा कार्यक्रम आमचा धामणगाव शहरामध्ये सुरूच राहील. त्याचपूर्वी नेहमी धामणगाव येथील हवा कोणाची कार्यक्रम पाहण्यासाठी आजच एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातम्या लाईक सबस्क्राईब करा. मी मंगेश, पुन्हा भेटूया. धन्यवाद.